तर मित्रांनो, आता आपण आहोत सोहमच्या घरात. आणि हा बघा, आयुष आणि सोहम आणि इथे गणपती बसला. तर हे आहे सोहमचं घर. तुम्हाला मी फुल घर पण दाखवतो नंतरला. आता आम्ही जेवण बसलेलो आहोत. तर बघूया सोहम आपल्यासोबत काय खेळणार. सोहम बोललाय मजा येईल म्हणून. आता काय मजा येते बघूया आपण. चला. तर मित्रांनो, आता बघू शकता आम्ही इथं बसलो आहे. हा सोहम आहे, सोहमच्या टेरेसवर आहे आम्ही, बघू शकता. आणि हा आयुष. आणि खूप मजा आहे, भरपूर मोठा टेरेस बघू शकता. मनापूर्ती जय देव जय देव. काळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळ. मित्रांनो, आता आपली सोहमच्या घरी बसलेलो आहोत. हा बघा, बाप्पा बसला इथं. हे बघा कसे मोबाईल बसले. बघा तरी हाय बी काहीतरी करा. आता जेवण बसलेलो आहोत मित्रांनो. आजच्या ब्लॉगमध्ये काही जास्त दाखवलं नाही मी तुम्हाला, कारण का आज भरपूर पाऊस वगैरे पडत होता त्यामुळे. तर चला, बाय बाय.